भारताच्या सुवर्णयुगातील महान सम्राट धम्मराजा प्रियदर्शी Ashoka एक महान राष्ट्रनिर्माते होते. ते खरे देशभक्त होते. त्यांनी वेगवेगळ्या जनपदात विखुरलेला भारतीय समाज एका छताखाली आणून भारत देशाला परकीय आक्रमणापासून सुरक्षित करण्यासाठी बुद्ध धम्माला राजश्रय देऊन व स्वतः धम्म आचरण करून आयुष्यभर न्याय, समता व बंधुभाव यासाठी प्रयत्न करून ते प्रत्यक्षात व्यवहारात आणले व त्यामध्ये त्यांना यश देखील मिळाले. त्यांचे व्यक्तिमत्व हे एखाद्या वृक्षाप्रमाणे होते. जनाला सुखाची सावली देण्यासाठी स्वतः आयुष्यभर चटके खात राहिले. आर्य चाणक्याने संपूर्ण भारताला एका छताखाली आणण्याचं स्वप्न सम्राट Ashoka ंच्या कार्यकाळातच पूर्ण झाले. म्हणून भारतीय इतिहासातील कोहिनूर हिरा म्हणून Ashoka ंचे नाव हे सुवर्ण अक्षरांनी कोरले गेले व त्यांनी भारताला जगासमोर एक महान बुद्ध धम्माचे राष्ट्र म्हणून उभे केले. जय भीम, नमो बुद्धाय. मी रुपाली जाधव, the greatest मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सम्राट Ashoka ंचा अंतिम काळ कसा होता व मौर्य साम्राज्य कसं संपुष्टात आलं, आज जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. सम्राट Ashoka ंनी मगध साम्राज्याचा कठीण कारभार 40 वर्ष वाहून घेतला. हे करत असताना बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसाराची धुराही ते सांभाळत होते. राज्यातील सर्वच प्रजा ही नीतिमान, धार्मिक आणि सुखी कशी करता येईल याचाच विचार Ashoka ंनी केला होता. राजा असूनही ते धम्माचे अनुयायी होते. त्यामुळे ते भिक्खूप्रमाणे सात्विक आहार व कडकडीत आचरण केल्यामुळे त्यांच्या शरीराला एक क्षीणता आली होती. त्यांच्या मनावर होत असलेले आघात, राज्यकारभाराची चिंता, त्यामुळे त्यांच्यात वयोमानानुसार थकवा जाणवत होता. केवळ धम्मचारणामुळे त्यांच्या मनाची शांती होती. Ashoka आंना वित्तशोक हा एकच सख्खा भाऊ आणि तोही भिक्खू झाला होता. त्यांचीही हत्या झाली होती. त्याचेही दुःख सम्राट Ashoka आंना होते. Ashoka ंची पत्नी तिष्यरक्षिता ही Ashoka ंशी उतरत्या वयात नीट वागत नव्हती. तिने राजाचा विश्वासघात करून कुणाल नावाच्या पुत्राचे डोळे काढले होते. Ashoka ंची संघमित्रा व महेंद्र हे दोघेही मुलं श्रीलंकेला धम्मप्रचारात व्यस्त होते. त्यामुळे Ashoka आंना एकाकी जीवन झाल्यासारखं वाटत होतं. साम्राज्याची चिंता वाटू लागली होती. आपल्यानंतर हा राज्यकारभार नीट चालवणारा त्यांना दिसत नव्हता. धम्माची काळजी कोण करेल? समाजाच्या विकासासाठी, त्यांच्या सुखासाठी संपूर्ण खजिना खर्ची घातला होता. वयोमानामुळे अंतकाळ जवळ आला आहे असे त्यांना वाटू लागले. एवढ्या प्रचंड प्रमाणात पैसा खर्च करूनही त्यांची इच्छा तृप्त झाली नव्हती. पैसा खर्ची झाला व अजूनही काहीतरी करण्याची लालसा त्यांच्या मनात होती. पण आता आपण तेवढ्या प्रमाणात धम्मदान करू शकत नसल्याची त्यांना खंत वाटत होती, कारण सरकारी खजिन्यातही जास्त पैसा शिल्लक नव्हता. त्यामुळे मंत्री राधागुप्ताने कुणालकडे पुत्र संप्रती ह्यास Ashoka ंची दानवृत्ती वृत्तांत केली. त्यामुळे संप्रतीने मंत्र्यांना दान धर्मासाठी पैसा खर्च करण्यास येऊ नये असं सुचवलं, कारण सरकारी खजिना हा खाली होत चालला होता.
सम्राट Ashoka चे राजवैभव म्हणजे दान धर्म व प्रचार प्रसारासाठी पैसा खर्च करणे असल्यामुळे व ह्याच कार्यात आता बाधा येत असल्यामुळे Ashoka आंना राजा असूनही वैभव संपल्यासारखे वाटू लागले व अशाच अवस्थेत त्यांना जीवन कोंडीत सापडल्यासारखे वाटू लागले. कुणालचा मुलगा संप्रती व काही मंत्री अप्रत्यक्षपणे कारभारात लक्ष घालत असत. त्यामुळे सम्राट Ashoka आंना राजभ्रष्ट झाल्यासारखे वाटत होते. म्हणून एक दिवस मंत्री राधागुप्त महाराजांच्या तब्येतीच्या संदर्भात विचारपूस करत असताना महाराजांनी त्यांना प्रश्न केला की मंत्रीजी, सध्या मगध राज्यावर सत्ता कुणाची आहे? यावर मंत्री म्हणाले, हा काय प्रश्न आहे? आपणास मी सत्तेपासून दुरावत चाललो असे वाटत नाही काय? व Ashoka चे डोळे भरून आले. मी एवढ्या मोठ्या प्रजेचे राजपद भोगत असलेला राजा असूनही मी कुणाला काही देऊ शकत नाही याचे मला दुःख आहे. या वयातही दुःखाने मला सोडले नाही. आज मला कुणीही विचारणारा करणारे नाही. त्यानंतर Ashoka आंनी एका सेवकाला आवाज दिला व म्हटले की मी आता हुकूम देत नसून तुला एक विनंती करतो, कारण मी राजा असूनही माझ्या अधिकाराचा वापर करण्यास असमर्थ असल्यासारखं वाटत आहे. माझी तुला विनंती आहे, हा माझ्याजवळचा अर्धा आवळा कुकुटरामामध्ये आचार्यांना देऊ नये व त्यांना सांग की राजा Ashoka चा इतरांना खुश ठेवण्याचा काळ आता संपला आहे. मी आता कुणालाही दान धर्म मदत करू शकत नाही. माझ्या अस्तित्वाचा हा शेवटचा अंश मी आपणाकडे पाठवला आहे, तो आनंदाने ग्रहण करावा. त्यानंतर मंत्री राधागुप्तांनी Ashoka आंना प्रश्न केला, मंत्रीजी, या राज्याच्या राजगादीवर सध्या कुणाचे राज आहे? त्यावर मंत्रीजी म्हणाले, महाराज, आपणच ह्या राजगादीचे चालक आहात. राजा अशोक उठून उभे राहत सर्वत्र दृष्टी फिरवत म्हणाले, मी माझं सर्वस्व Buद्ध धम्माला अर्पण केलं आहे. या सर्व बाबी पाण्याच्या बुडबुड्यासारख्या आहेत, काही क्षणार्धात नष्ट होतात. पण मला माझ्या पुढच्या जन्मात काहीही अपेक्षा नाही. मला माझ्या शरीराच्या सर्व इंद्रियांवर ताबा मिळवण्याची शक्ती मिळावी हीच माझी अपेक्षा आहे. मला त्रिलोकावर नाही तर स्वतःच्या आत्म्यावर स्वातंत्र्य प्राप्त करता यावे हीच इच्छा आहे. अशा प्रकारे बोलून त्यांनी मंत्री राधागुप्ताला आपल्या साम्राज्याचे दानपत्र लिहून आणायला सांगितले. दुसऱ्या दिवशी हे दानपत्र आपल्या हाताने शिक्कामोर्तब करून कुकुटरामामध्ये आचार्य उपगुप्त यांच्याकडे पाठवले. हे दानपत्र आचार्यांच्या हातात पडले व त्याच वेळेला सम्राट Ashoka आंनी आपले प्राण त्यागले. सर्व साम्राज्यात अंधार पसरला. मगध साम्राज्याचे वैभव लयाला गेले असेच म्हणावे लागले, कारण त्यानंतरच मौर्य साम्राज्याचा साम्राज्य टिकवणारा कोणताही उमदीचा राजा झाला नाही. त्यानंतर 50 वर्षामध्ये मौर्य वंश सत्ता संपण्याची चिन्ह दिसत होती. Ashoka नंतर Ashoka चा नातू कुणालचा पुत्र दशरथ मगध राजगादीवर वारसदार झाले. काही इतिहासकार म्हणतात मगधाचे राज्य त्यांचे नातू दशरथ व संप्रती यांच्यामध्ये विभागले होते. दशरथ हा पूर्वेकडे व संप्रती हा पश्चिमेकडे भागावर राज्य करू लागले, परंतु या दोघांनाही सत्तेवर नियंत्रण ठेवता आले नाही. Ashoka काळात बौद्ध धर्माचा विकास झाला तसा राजा दशरथच्या काळात जैन धर्माचा विकास झाला. मौर्य कुळाचा शेवटचा राजा बृहद्रथ ह्या बृहद्रथाचा सेनापती एक कट्टर ब्राह्मण ज्याचे नाव होते पुष्पमित्र शुंग. तो राज्य हडपण्यासाठी राज्याच्या विरुद्ध कारवाया करायचा. मौर्यांचा तो मनापासून द्वेष करत असे, कारण सम्राट Ashoka आंनी त्यांच्या काळामध्ये ब्राह्मणांचे सर्व कर्मकांड बंद पाडून ब्राह्मणी वर्चस्वच नष्ट केले होते. त्यामुळे ब्राह्मण वर्ग मनामध्ये आक्रोश करण्यापलीकडे काहीच करू शकत नव्हते. दशरथ व संप्रती या दोघांनाही सत्ता नियंत्रित करता येत नाही हे सेनापती पुष्पमित्र शुंग ओळखून होता व ही सत्ता पालटण्याची ब्राह्मणांच्या हाती खूप मोठी संधी चालून येत आहे असे पुष्पमित्राला वाटत होते. राजकारभारात एकसूत्रता राहिले नाही, याचाच फायदा ब्राह्मण सेनापती शुंगाने उचलला. काही अवधीतच कलिंग, विदर्भ, आंध्र इत्यादी राज्य मगध राज्यातून फुटून स्वतंत्र झाली. कुंपणाने शेत खावे अशी स्थिती बृहद्रथाने केली होती. बुद्ध अनुयायांचा मोठा द्वेष करत असे. सेनापती पुष्पमित्र शुंगाने राजा बृहद्रथ यांच्या सैन्याची पाहणी करण्याच्या निमित्ताने बोलावून त्यांची हत्या केली असे हर्षचरित 6वा उल्हास यात म्हटले आहे. ब्राह्मण सेनापती पुष्पमित्र शुंग यांच्या हाती सत्ता आली तेव्हा त्यांनी बृहद्रथापेक्षाही मोठ्या प्रमाणात बौद्धांचा छळ करायला सुरुवात केली. संघाराममध्ये राहत असलेल्या भिक्खूंसाठी Ashoka ंच्या काळापासून चालत आलेल्या योजना बंद केल्या. अनेक मूर्त्या फोडून टाकल्या. बुद्धगयेतील विशाल मूर्ती काढून त्या ठिकाणी शिवमूर्ती स्थापन केली. अशोकाराम कुकुटाराममध्ये राहणाऱ्या भिक्खूंचा छळ करून त्यांच्या कत्तली केल्या. अनेक विहारांमध्ये राहणाऱ्या भिक्खूंनी पलायन केले व शुंगांपासून जीव वाचवण्यासाठी प्रयत्न केले. बौद्ध विद्यापीठे उद्ध्वस्त केली. Ashoka ंच्या मृत्यूनंतर 50 वर्षाच्या कालावधीतच अशा प्रकारे धम्माची विल्हेवाट लावली गेली. याच पुष्पमित्र शुंगाला ग्रीक राजा मिनांडर ने इसवी सन पूर्व 180 मध्ये पराजित केले व उत्तर भारतात काबूल ते काश्मीर, हिंदकुश ते प्रयाग व काठेवाड ते बुंदेलखंड या प्रांतावर राज्य केले. अशा प्रकारे चंद्रगुप्तांनी सुरू केलेले मौर्य वंशाचे मगधी राज्य बृहद्रथापर्यंत चालत आले व ह्याच काळात ते जोमाने फोफावले व कायमचे नष्टही झाले. परंतु सम्राट Ashoka आंनी त्यांच्या कार्यकाळात केलेल्या धम्मकार्याची पावती म्हणजेच त्यांनी दगडावर कोरून ठेवलेले शिलालेख, स्तंभ 2500 वर्षांपूर्वीच्या मूर्तिकला या Buddha धम्माच्या प्रचाराचे ठसे विरोधकांचे आवाज बंद करणारे ठरत आहेत व भविष्यकाळातही ते राहणार आहेत. Buddha धम्मासाठी Ashoka ंनी काळ्या दगडावरची रेष मारून ठेवली असा धम्मप्रचारक व धम्मसेवक राजा भविष्यात होणे नाही. त्याचप्रमाणे Buddha धम्माचा आदर्श डॉक्टर बाबासाहेबांनी बौद्ध धर्मियांना घालून दिल्यामुळे सम्राट Ashoka हे महान धम्मप्रचाराचे विकासक होते. बौद्ध धर्मियांच्या जीवनात म्हणूनच सम्राट Ashoka ंचे महत्त्वाचे स्थान आहे.